घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. आपल्याला मिळालेले पद हे समाजाचं देणं आणि आईवडिलांची पुण्याई असते. ही भावना सतत मनात जागृत ठेवली की कितीही यशाला गवस निघाला, पाय जमिनीवरच राहतात. आणि हीच समाजाप्रती कृतज्ञता कायम राहावी यासाठी आमदार सुहास बाबर यांनी आमदार म्हणून मिळणारे मानधन म्हणजेच पगार हा समाजातील विधायक कामासाठी वापरण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. आमदार बाबर यांनी त्यांच्या पहिल्या पगारात उच्च शिक्षण घेणाऱ्या गरजू मुलींना लॅपटॉप घेऊन दिलेत. आमदार बाबर यांनी घेतलेल्या या निर्णयाचे सर्वत्र कौतुक होते. वर्तणुकीतून वेगळेपण सिद्ध झालं पाहिजे आणि ते वेगळेपण असे असावे की समाजापुढे आदर्श निर्माण करणारे असावे. हल्लीच्या काळात राजकारण हे सर्वाधिक टीकेचं लक्ष्य असणारं क्षेत्र आहे, पण याही क्षेत्रात आमदारकीसारखे एखादे पद मिळाले तरी पाय जमिनीवर राहिले पाहिजेत. आपणाला जे काही मिळालं त्यामध्ये समाजाचा मोलाचा वाटा असतो, ही जाणीव ठेवून आमदार सुहास बाबर यांनी मिळणारा पगार म्हणजेच मानधन हे मतदारसंघातील गरजू लोकांसाठी वापरण्याचा निर्णय घेतलाय आणि खानापूर मतदारसंघातील करगणी व कार्वे या दोन गावांमधील उच्च शिक्षण घेणाऱ्या भगिनींना लॅपटॉपची गरज असल्याचं समजलं. आमदार सुहास बाबर यांनी पहिला पगार या दोन मुलींना लॅपटॉप घेऊन देण्यासाठी खर्च केलाय. आमदार बाबर यांच्या या निर्णयाने त्या विद्यार्थिनी भावूक तर झाल्याच, शिवाय आमदारांच्या कार्यकर्त्यांची छाती अभिमानाने फुलून आले. केवळ एका महिन्याचाच पगार नाही तर आमदार म्हणून मिळणारे प्रत्येक महिन्याला मानधन आमदार सुहास बाबर हे मतदारसंघातील उपेक्षित, रंजल्या गांजल्या आणि गरजू लोकांसाठी ते वापरणार आहेत. शिक्षणाबरोबरच औषधोपचार, लघुउद्योग यांसह अडल्या नडलेल्यांना मदत करण्याची आमदार बाबर यांची भावना आहे. आपली मदत ही अंत्योदयापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. रस्त्यातून कुठेही जात असता एखादा अपघात घडला असेल तर आमदार सुहास बाबर यांची गाडी थांबते. ते स्वतः जखमींना दवाखान्यात घेऊन जातात. अशा एक ना अनेक जीव वाचवल्याच्या घटना सर्वांना ठाऊकच आहेत. मदतीला धावून जाणारा एक तरुण नेता म्हणून ते सर्वसामान्यात नेहमीच मिसळत असतात. जनता आणि आपण यात कधीही दरी पडू नये म्हणून आमदार सुहास बाबर यांनी शासकीय सुरक्षा रक्षकही बॉडीगार्ड घेण्यास विनम्रपणे नकार दिला होता. आता मिळणारे मानधन समाजासाठी खर्च करण्याचा निर्णय घेऊन आपले वेगळेपण त्यांनी सिद्ध केलंय. आमदार नसतानाही त्यांनी अनेक ठिकाणी आपला मदतीचा हात दिलाय. आता आमदार म्हणून आणि एक तरुण लोकप्रतिनिधी म्हणून समाजाप्रती ते करत असलेले काम निश्चितच कौतुकास्पद व आदर्शवत असंच आहे.
शिवाय विधिमंडळात आपण निवडून दिलेला नेता हा संवेदनशीलरित्या काम करत आहे ही भावना खानापूर मतदारसंघाला सुखावून जाणारी आहे, इतकं मात्र निश्चितच. Bureau report, seven star news.